नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा जाऊ दे हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आज गुरुवार आहे, सगळ्यांना शुभ गुरुवार. हा व्हिडिओ जो आहे तो तुम्हाला कदाचित उद्या येईल, म्हणजे शुक्रवारी येईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण अगदी महत्त्वाची आणि अतिशय सुंदर सेवा बघणार आहोत. तर लवकरच गुरुपौर्णिमा येते, येत्या 10 जुलैला गुरुपौर्णिमा आहे आणि गुरुपौर्णिमेनिमित्त गुरुचरित्र पारायण कसं करावं याबद्दलची अगदी डिटेल माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. अगदी पूजेची मांडणी ते अगदी 7 दिवस काय काय नियम अटी पाळावेत, काय काय आचार विचार आपले कसे असावेत, त्याचबद्दल पारायणाची सांगता कशी करावी याबद्दलची सगळी म्हणजे नियम अटींसहित सगळी माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. थोडा व्हिडिओ मोठा होईल पण अगदी पहिल्यापासून शेवटपर्यंत सगळी माहिती तुम्हाला मिळेल. तर बघा, गुरुचरित्र पारायण हे एक अशी सेवा आहे की ज्या सेवेला तोड नाही. म्हणजे अगदी आपले गुरुमाऊलीसुद्धा म्हणतात की वर्षातून 7 गुरुचरित्राचे पारायण आपल्या घरामध्ये झालेच पाहिजेत. ज्या घरामध्ये वर्षभरामध्ये 7 गुरुचरित्र पारायण होतात त्या घरामध्ये कोणतीही समस्या उरत नाही. मग ती कोणतीही असो, संतती, नोकरी, पैसा, विवाह, पितृदोष किंवा अजून बरेच प्रकारचे दोष असतात आपल्या घरामध्ये. कोणतीही समस्या आपल्या घरामध्ये उरत नाही ज्या घरामध्ये 7 गुरुचरित्र पारायण वर्षभरामध्ये होतात. म्हणून गुरुचरित्र पारायण ही अतिशय प्रभावशाली सेवा आहे. तुम्ही आयुष्यात येऊन एकदा तरी गुरुचरित्र पारायण नक्की करा. बऱ्याच जणांची इच्छा असते, माझीसुद्धा इच्छा आहे, पण का माहीत नाही महाराजांनी माझ्याकडून अजून ती करून घेतली नाही. खूप वेळा म्हणजे अगदी तयारी केलेली, मी सगळं घर झाडून घेतलेलं किंवा सगळी साफसफाई केली होती, सगळी पारायणाची तयारी केली होती, पण अचानक म्हणतो ना की ती कुठेतरी महाराजांचीच इच्छा असते की हिच्याकडून काय करून घ्यावं काय नाही. आणि सगळी तयारी झालेली असून देखील त्यावेळी माझ्याकडून सेवा झाली नाही, मासिक धर्म आला. तर पण असो, शेवटी कोणतीही सेवा करण्यामागं महाराजांची इच्छा असते. पण ही सेवा आयुष्यात येऊन एकदा तरी नक्की करा. खूप सुंदर अनुभव होईल. कितीही मोठी तुमची समस्या असो, 100% तुमच्या या समस्येचं निवारण होईल. साक्षात दत्त महाराज तुमच्या पाठीशी, महाराज आपले स्वामी महाराज तुमच्या पाठीशी राहतील. तर गुरुचरित्र पारायण कसं करावं? आता लवकरच गुरुपौर्णिमा 10 जुलैला येते, तर 4 जुलैपासून तुम्ही ही सेवा चालू करू शकता. म्हणजे गुरुचरित्र पारायणाला सुरुवात करायची आहे. जर तुमचं 4 जुलै ते 10 जुलै यामध्ये काही अडचणी येणार असतील, तुम्ही कुठे बाहेरगावी जाणार असाल, तर तुम्ही त्याच्या आधीसुद्धा तुम्ही ही सेवा चालू करू शकता.
पण जर 4 जुलैला तुम्ही सेवा चालू केली तर गुरुपौर्णिमेच्या दिवशीच तुमच्या पारायणाची सांगता येते. म्हणून 4 जुलै ते 10 जुलै <clears throat> या काळात तुम्हाला हे पारायण चालू करायचं आहे. तर आता पारायण करण्याआधी काय करायचं? सगळ्यात पहिले स्वामींच्या केंद्रात मठात जायचं. मी जास्त काही आता बोलत बसेल, डायरेक्ट व्हिडिओ म्हणजे सुरू करते. तर बघा, सगळ्यात पहिले स्वामींच्या केंद्रात मठात जायचं. 4 जुलैला तुम्ही सेवा करणार आहे, म्हणजे ज्या दिवशी पारायणाला चालू करणार आहे त्याच्या आधी तुम्ही स्वामींच्या केंद्रात मठात जायचं. जाताना नारळ, खडीसाखर, फूल, म्हणजे खडीसाखर घेऊन जायचं. स्वामींना प्रार्थना करायची की उद्यापासून मी गुरुचरित्र पारायणाला सुरुवात करते आणि माझी ही इच्छा पूर्ण होण्यासाठी मी ही सेवा चालू करते आणि माझी गुरुचरित्र पारायण जे काही आहे ते निर्विघ्नपणे पूर्ण होऊ दे, अशी स्वामींना तुम्ही प्रार्थना करायची आहे. आणि तिथे थोडा वेळ बसून तुम्ही येऊ शकता. आता त्याच दिवशी, ज्या दिवशी तुम्ही स्वामींना प्रार्थना करायला गेलाय, गुरुचरित्र पारायण करायच्या आदल्या दिवशी महाराजांना प्रार्थना आपण केली, त्याच दिवशी तुम्हाला 4 कुत्रे आणि एक गाईला असे 5 नैवेद्य तुम्हाला, म्हणजे 5 चपात्या ज्या आहेत, 5 पोळ्या तुम्हाला 4 कुत्र्यांना आणि एक गाईला तुम्हाला खाऊ घालायचे आहे. बघा, 4च कुत्र्यांना आणि एक गाईला असे 5 नैवेद्य तुम्हाला आदल्या दिवशी खाऊ घालायचे आहेत. <clears throat> तर अशा प्रकारे तुम्हाला आदल्या दिवशी हे करायचं आहे. आणि आता दुसऱ्या दिवशी काय करायचं, दुसऱ्या दिवशी त्याच्या आधी तुम्ही घर वगैरे स्वच्छ करून घेऊ शकता, कारण गुरुचरित्र हे अतिशय प्रभावी ग्रंथ आहे आणि दत्त महाराज साक्षात त्यामध्ये वसलेले आहेत. नृसिंह सरस्वती महाराजांचा त्यामध्ये महिमा आहे. खूप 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 पवित्र ग्रंथ आहे. त्यामुळे तुम्ही घराची साफसफाई करून घ्या. घरामध्ये आपण बरेच म्हणजे कधी कधी असं होतं की आपल्या दर महिन्याला मासिक धर्म आलेला येतो, त्याचबरोबर घरामध्ये कोणी गेलेलं असतं किंवा आपण इकडून तिकडून येतो, निगेटिव्हिटी आपल्या घरामध्ये असते, ती पूर्ण साफ करून घ्या. जाळी जळमट वगैरे जे काही असेल ते स्वच्छ करून घ्या. घरामध्ये थोडं गोमूत्र शिंपडा आणि नंतर तुम्ही सेवेला चालू करा. तर ज्या दिवशी सेवा चालू करणार त्या दिवशी सकाळी लवकर उठायचं, स्नान वगैरे करायचं, सगळ्यात पहिले आपलं घर स्वच्छ करायचं, उंबऱ्यावरती हळदीचं लेपन करायचं, दारात रांगोळी छानपैकी काढायची, तुळशीला वगैरे दिवा लावाय म्हणजे पाणी वगैरे घालून तुळशीपाशी रांगोळी काढून अगदी छानपैकी प्रसन्न घरातलं वातावरण करायचं, देवपूजा करायची. आणि देवपूजा झाल्यानंतर तुमच्याकडे जर दत्त महाराजांची मूर्ती असेल किंवा स्वामींची मूर्ती असेल, दोन्हीपैकी काहीही, किंवा फोटो असेल दोघांपैकी, तर काहीही तुम्हाला काहीही चालेल. तर आता पूजा कशी मांडायची, आपली नेहमीची देवपूजा झाली तर त्यानंतर आता पूजा करत असताना संकल्पयुक्त तुम्ही सेवा करू शकता, विना संकल्प देखील, म्हणजे आता एकदाच करणार असाल तर संकल्प करायची काही गरज नाही, पण संकल्पयुक्त तुम्ही गुरुचरित्र पारायण करायचं असेल तर पहिला संकल्प करायचा आहे. पण इच्छा पूर्ण होण्यासाठी तुम्ही जर म्हणजे एखादी इच्छा पूर्ण व्हावी म्हणून सुद्धा तुम्ही संकल्पयुक्त करू शकता.
<coughs> म्हणजे पारायणाच्या आधी संकल्प करू शकता. तर आता देवपूजा झाल्यानंतर स्वामींच्या किंवा दत्त महाराजांच्या जी पण मूर्ती तुमच्याकडे आहे त्याच्यावरती अभिषेक करून घ्यायचा आहे. पाण्याचा करा, पंचामृताचा करा, दुधाचा करा, मधाचा करा, कशानेही करा, पण अभिषेक करायचा आहे. अभिषेक केल्यानंतर पंचोपचार पद्धतीने पूजा करायची आहे. मूर्तीची, फोटो असेल तर फोटोची पूजा करायची आहे. अभिषेक करताना श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप तुम्ही करू शकता. आता देवपूजा जिथे आपली आहे तिथेच तुम्हाला गुरुचरित्र पारायणाची मांडणी करायची आहे. एक चौरंग घ्यायचा आहे, चौरंगावरती पिवळं वस्त्र अंथरायचं आहे. <clears throat> त्याच्यानंतर तुम्हाला दत्त महाराजांची मूर्ती किंवा स्वामींची मूर्ती, फोटो जे काही आहे तिथे मांडायचा आहे. त्याच्याखाली थोडंसं पहिल्यांदा तांदूळ टाका, त्याच्यानंतर त्याच्यावर तिथे फोटो ठेवायचा आहे. फोटोच्या साईडला तुम्हाला महाराजांसाठी म्हणजे प्यायला पाणी ठेवायचं आहे. त्याच्यासोबत एक कलश ठेवायचा आहे. कलशामध्ये थोडे हळद कुंकू अक्षता वाहून त्याच्यावरती एक नारळ ठेवायचा आहे. नारळाची पण पूजा तुम्हाला करून घ्यायची आहे. त्याच्या पुढे तुम्हाला आपला जो काही नैवेद्य आहे नैवेद्य ठेवायचा आहे. थोडंसं प्यायला पाणी ठेवायचं, धूप दीप अगरबत्ती फुलं व्हायची आहेत. आणि चौरंगावरती जर जागा असेल तर तिथेच तुम्ही गुरुचरित्र जो ग्रंथ आहे तिथेच तुम्ही ठेवू शकता. चौरंगावरती जर जागा नसेल तर तुम्ही खाली छोटासा पाट असा जर तुमच्याकडे पाट छोटा असेल त्या पाटावरती ग्रंथ ठेवला तरी चालेल. तर अशा प्रकारे अगदी साधी सोपी मांडणी तुम्हाला करायची आहे, पण चुकूनही 7 दिवस तुम्हाला ग्रंथ हलवता येणार नाही. लक्षात घ्या, जसा ग्रंथ आपण ठेवलेला आहे तसाच तुम्हाला तो ग्रंथ ठेवायचा आहे. ज्यावेळी आपण पठण करणार आहोत त्याचवेळी तुम्हाला तो ग्रंथ असा उघडायचा आहे, नाहीतर <clears throat> दिवसभरामध्ये कधीही यायचं त्या ग्रंथाला हात लावायचा असं नाही, ग्रंथ हलवायचा नाही. आता रोज स्वामींच्या, आता पहिल्यांदा जी काही बेसिक माहिती आहे ती तुम्हाला सांगते. तर रोज स्वामींच्या पुढचं जे पाणी आहे आपण प्यायला ठेवलेलं आहे ते तुम्ही बदलायचं आहे. ते पाणी ओतायचं नाही, ते तुम्ही तुमच्या घरातील कोपऱ्यांमध्ये शिंपडू शकता, तुम्ही तीर्थ म्हणून घेऊ शकता. रोज नव्याने ते पाणी तुम्हाला भरून ठेवायचं आहे. कलशामधील कलश आपल्याला अजिबात हलवायचा नाही. कलशाच्या नारळाचं काय करायचं ते शेवटी सांगतेच. तर आता सगळ्यात पहिले अशी व्यवस्थित पंचोपचार पद्धतीने पूजा झाली, चौरंगाभोवती रांगोळी वगैरे काढायची छानपैकी. आता ही पूजा आपल्याला सगळी बेसिक माहितीच आहे. तर पूजा वगैरे चालू झाल्यानंतर तुम्हाला सेवेला चालू करायचं आहे. सेवा करण्याआधी तुम्हाला संकल्प करायचा आहे. एक आधी संकल्प करताना सुद्धा बसण्यासाठी आसन घ्यायचं आहे. आता म्हणजे हातावरती थोडं पाणी घ्यायचं, अक्षता घ्यायच्या, फूल घ्यायचं, हळद कुंकू घ्यायची आणि तुम्हाला संकल्प सोडायचा आहे. संकल्प करत असताना नाव घ्यायचं, तुमचं गोत्र म्हणायचं, गोत्र माहीत नसेल तर कश्यप म्हणायचं आणि तुमची इच्छा बोलायची आणि स्वामींना सांगायचं की मी आज स्वामी आजपासून गुरुचरित्र पारायणाला सुरुवात केलेली आहे आणि हे पारायण मी ही इच्छा पूर्ण होण्यासाठी करत आहे आणि ही इच्छा माझी लवकर पूर्ण होऊ दे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गुरुचरित्र पारायण माझं निर्विघ्नपणे पूर्ण होऊ दे, अशी प्रकारे महाराजांना विनंती करायची आणि सेवेला चालू करायचं. तर सगळ्यात पहिले तुम्हाला एक माळ <clears throat> पारायणाला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हाला एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्राची घ्यायची आहे, एक माळ गायत्री मंत्राची घ्यायची आहे आणि एकदा अथर्वशीर्ष म्हणायचं आहे. तर लक्षात घ्या, पूजा झाली, मांडणी झाली, देवपूजा सगळं झालं, आता संकल्प पण झाला, त्यानंतर सेवेला चालू करायचं. सेवा करत असताना कोणते नियम अटी पाळले पाहिजेत पुरुष आणि स्त्रीने हे सुद्धा सांगणार आहे. तर व्हिडिओ मोठा होईल पण सगळं सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर आता पहिल्यांदा एक माळ श्री स्वामी समर्थ, एक माळ गायत्री मंत्र आणि एकदा अथर्वशीर्ष. तर अशा प्रकारे तुम्हाला ह्या तीन सेवा पहिल्यांदा करायच्यात आणि मग तुम्हाला <clears throat> पारायणाला सुरुवात करायची आहे. तर आता गुरुचरित्र ग्रंथ जो आहे तो दिंडोरी प्रणित केंद्राचाच घ्या, कारण ग्रंथ छोटा आहे त्याच्यामुळे दिंडोरी प्रणित केंद्राचा ग्रंथ आता माझ्याकडे आहे, पण सध्या मी तो हातात घेऊ शकत नाही, कारण कधीही तो हातात आपण नाही घेऊ शकत, त्यामुळे मी आता तुम्हाला तो नाही दाखवू शकत. <clears throat> साईटला मी तुम्हाला स्क्रीनवरती देईन दिंडोरी प्रणित ग्रंथ, तर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही केंद्रातून नक्की घ्या. तर आता पारायणाला सुरुवात करायची. ह्या तीन सेवा झाल्यानंतर 1 ते 7 अध्याय आता त्या ग्रंथामध्ये दिलेला आहे, I think second पेजवरती आहे. तर पहिल्या दिवशी किती अध्याय वाचायचे, दुसऱ्या दिवशी किती अध्याय वाचायचे, तिसऱ्या दिवशी किती अध्याय वाचायचे, तर तशा प्रकारे तुम्हाला ज्या ज्या त्या दिवशी किती किती अध्याय वाचायचे आहेत तसे तुम्हाला अध्याय वाचायचे आहेत. आता पारायण काळामध्ये अशा प्रकारे तुम्हाला रोज ही सेवा करायची आहे. पण लक्षात घ्या, फक्त तुम्ही पाणीच महाराजांच्या पुढे जे आपण पाणी ठेवलेलं आहे ना तेच तुम्हाला बदलायचं आहे, बाकी पूजेला तुम्ही हात लावायचा नाही. महाराजांना तुम्ही रोज फुलं वगैरे पंचोपचार पद्धतीने पूजा करू शकता, धूप अगरबत्ती ओवाळून, पण कलश हलवायचा नाही, ग्रंथ हलवायचा नाही. <clears throat> तर हे लक्षात घ्या. आता त्याच्यानंतर असं पारायण तुम्हाला 7 दिवस करायचं आहे. 7 दिवस स्त्रियांनी जर पारायण करायचं असेल तर तुम्हाला साडीच नेसावी लागेल, ड्रेस घालायचा नाही, किंवा ड्रेस जरी घातला तरी तुमची डोक्यावरती ओढणी पाहिजे, पण शक्यतो साडी नेसण्याचा प्रयत्न करा. आणि 7 दिवस तुम्ही एकच साडी नेसायची आहे, म्हणजे पारायण काळापुरती तेवढी साडी तीच नेसा, म्हणजे रोज एक नवीन साडी नेसावी असं काही नाही. 7 दिवस एकच साडी नेसली तरी चालेल, पण साडीच नेसा. पारायण काळापुरते म्हणजे वाचण्यापुरतं तेवढीच साडी नेसा आणि परत तुम्ही म्हणजे जे काही घालता ड्रेस गाऊन वगैरे ते तुम्ही घालू शकता, पण पारायण करताना तुम्ही साडीच नेसायची आहे. पुरुषांनी सोवळं वगैरे घालून तुम्ही पारायण करायचं आहे. आता त्यानंतर हे झालं वाचनासंबंधी. बसण्यासाठी नेहमी आसन घ्यायचं आहे. आता नियम अटी काय आहेत? 7 दिवस कडकडीत मांसाहार वर्ज्य, घरात आणायचं नाही, नाव घ्यायचं नाही, काहीच नाही. इतर वेळी ठीक असतं, आपण घरात आपण सेवा करत असतो पण इतर खातात, पण गुरुचरित्र पारायणाला बिलकुल पण मांसाहार वर्ज्यच करायचा आहे. बिलकुल घरात आणायचा नाही, काहीही नाही. मांसाहार हे नावच घ्यायचं नाही. आता मांसाहार कडकडीत वर्ज्य, ब्रह्मचर्याचं कडकडीत पालन करायचं आहे. <clears throat> जरी तुम्ही संतती प्राप्तीसाठी जरी करत असाल तरीसुद्धा 7 दिवस तुम्हाला ब्रह्मचर्याचं कडकडीत पालन करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला एक धान्य खायचं आहे. एक धान्य म्हणजे 7 दिवस तुम्ही गहू तर गहू, ज्वारी तर ज्वारी अशा प्रकारे तुम्हाला एक धान्य खायचं आहे. आता भाजी कोणती खाऊ शकता तर तुम्ही भेंडी, गिलकीची जी भाजी असते, त्याचबरोबर कोबी, फ्लॉवर अशा ह्या भाज्या तुम्ही 7 दिवस खाऊ शकता. त्याचबरोबर एक धान्य खायचं आहे, ब्रह्मचर्य पाळायचे आहे, कडकडीत 7 दिवस मांसाहार वर्ज्य करायचा आहे. त्याचबरोबर चामड्यापासून ज्या चपला बनवलेल्या असतात म्हणजे त्या अजिबात घालायच्या नाहीत. ह्या अशा प्रकारे हे नियम पाळायचे आहेत. सोबतच तुम्हाला म्हणजे बेडवर किंवा गादीवर झोपता येणार नाही, सतरंजी टाकून खाली तुम्हाला झोपायचं आहे. 7 दिवस तुम्ही म्हणजे आचार विचार चांगले पाहिजेत, कुणाचाही अपमान होणार नाही याची काळजी तुम्ही घेतली पाहिजे. सोबतच म्हणजे एकीकडे आपण सेवा करायची आणि एकीकडे एखाद्याला वाईट बोलायचं हे पूर्णपणे चुकीचं आहे, लक्षात घ्या. त्यामुळे 7 दिवस तरी ॲटलिस्ट तुम्ही ह्या गोष्टी पाळा, सगळ्यांशी नम्रपणे वागा, कुणाचा अपमान होणार नाही याची काळजी घ्या. तर हे काही नियम अटी आहेत जे आपल्याला पाळून गुरुचरित्र पारायण करायचं आहे. आता 7 दिवस तुम्ही अशाच प्रकारे सेवा करायची आहे. 7 दिवस एकच धान्य खायचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे परान्न, कुणाच्या घरचं पाणीही तुम्हाला पिता येणार नाही. तुम्ही एक दुसरी म्हणजे कुणाच्या तरी घरी गेलाय, पाणी पिलाय, अजिबात चालणार नाही, काही खाल्लाय नाही, परान्न पूर्णपणे वर्ज्य वर्ज्य वर्ज्य. तर हा सगळ्यात महत्त्वाचा नियम आहे की परान्न वर्ज्य करायचं. त्यानंतर तुम्हाला जर मध्येच सुतक आणि विटाळ आलं त्या ह्या गोष्टी काही आपल्या हातात नसतात, तर सुतक विटाळ आलं तर तुम्ही दुसऱ्यांकडून म्हणजे ज्यांना सुतक विटाळ नाही अशा लोकांकडून गुरुचरित्र पारायण पूर्ण करून घ्यायचं आहे. अर्धवटमध्येच पारायण सोडता येत नाही. त्याच्यामुळे सुतक विटाळ आलं तर ज्यांना सुतक नाही, तुमचे नातेवाईक असतील, कोणी शेजारी पाजारी असतील, त्यांच्याकडून तुम्हाला हे पारायण पूर्ण करून घ्यायचं आहे. किंवा ब्राह्मणांच्याकडून जे आपल्या गावामध्ये स्वामी असतात किंवा ब्राह्मण असतात त्यांच्याकडून सुद्धा पूर्ण करून घेतलं तरी चालेल, काही हरकत नाही. त्यानंतर मासिक धर्म जरी आला तरीसुद्धा असंच करायचं आहे. घरातील इतर व्यक्ती ती पूर्ण करू शकते, पण तुम्ही तिथे जवळ जायचं नाही. पण सुतक विटाळ आलं तर दुसरंच म्हणजे बाहेरचंच कोणीतरी ते पूर्ण करावं लागतं. जर तुमच्या घरामध्ये एक मुलगी असेल, कारण मुलगी ही पाहुणी असते, त्याच्यामुळे ती मुलगी पूर्ण करू शकते जर सुतक आणि वेटाळ आलं तर. तर अशा प्रकारे हे महत्त्वाचे नियम अटी पाळून बघा, जास्त काही म्हणजे बरेच लोकांची अशी धारणा आहे की गुरुचरित्र पारायण म्हणजे लोकं घाबरतात. पण का हो घाबरायचं? अजिबात घाबरायचं नाही. बघा, ही पण एक सेवाच आहे ना. कधी कधी आपल्या मनातला भक्तिभाव देव बघत असतो. एखादी चूक झाली तर ठीक आहे, पण हे नियम अटी का पाळायचे आपण? तर आपल्या सेवेशी एकनिष्ठ आपण राहण्यासाठी, आपल्या गुरूंशी आपले एकनिष्ठ राहण्यासाठी आपण हे नियम अटी पाळायचे आहेत. म्हणून हे नियम अटी आपल्याला दिलेले असतात. बघा, आपण सेवा का करत असतो? आपल्या इच्छा, आपल्या आकांक्षा, आपली स्वप्न, आपल्या समस्या दूर व्हाव्यात म्हणून आपण ही सेवा करत असतो. आणि जर तुम्ही सेवा करताय आणि मांसाहार करताय, मग तुम्ही विचार करा, जर सेवा करून मांसाहार करत असाल तर तुम्हाला त्या सेवेचं फळ मिळेल का? अजिबात मिळणार नाही. सेवा करताय आणि ब्रह्मचर्याचं विलंघन तुमच्याकडून होत असेल तर 0 पटसुद्धा तुम्हाला त्या सेवेचं फळ मिळणार नाही, उलट दोष लागतील. म्हणून आपल्या सेवेचं फळ पूर्णपणे मिळण्यासाठी आपल्याला हे नियम आणि अटी घालून दिलेले आहेत आणि म्हणूनच त्या नियम अटींचं पूर्णपणे पालन करून आपल्याला हे पारायण किंवा ह्या सगळ्या सेवा करायच्या असतात. बरेच लोक म्हणतात की ताई हा नियम नाही पाळला तर चालेल का, तो नियम नाही हो, पाळावेच लागतात. कारण काही काही सेवांमध्ये हे नियम अटी पाळावेच लागतात, तरच त्याचं संपूर्ण फळ आपल्याला मिळत असतं. <clears throat> म्हणून या नियम अटी पाळून तुम्हाला ही सेवा करायची आहे. आता 7 दिवस हे सगळे नियम अटी पाळून तुम्हाला सेवा करायची आहे. 7व्या दिवशी काय करायचं? 7व्या दिवशी तुम्हाला म्हणजे पारायणाची सांगता करायची असते. आता बघा, 7 दिवस तुम्ही पारायण करून झाल्यानंतर म्हणजे अध्याय वाचून झाल्यानंतर,
तर 7 दिवस अध्याय वाचून झाल्यानंतर तुम्हाला स्वामींची आणि दत्त महाराजांची आरती करायची आहे. रोज महाराजांना नैवेद्य दाखवायचा आहे. आता नैवेद्य काय दाखवायचा? रोज तुम्ही जे खाता, म्हणजे आता <clears throat> आपण एक धान्य खातो ना, एकच पदार्थ खातो, तर जे तुम्ही खाताय तेच महाराजांना दाखवायचं. असं काही वेगळं बनवायचं काही नाही. रोज साखरेचा नैवेद्य दाखवला तरी चालेल, पण तुम्ही जे खाताय ते महाराजांना रोज नैवेद्य दाखवायचा आहे. अगदी अध्याय वाचून झाल्यानंतर तुम्हाला आरती करायची आहे आणि मग नैवेद्य वगैरे दाखवायचं आहे. तर रोज 7 दिवस असं करायचं आहे. आता सांगता कशी करायची?
तर 7व्या दिवशी बघा, ज्यावेळी दत्तजयंतीचं दत्तजयंतीला आपण पारायण करतो ना, त्यावेळी तो 8व्या दिवशी आपण त्याची उद्यापन करतो किंवा सांगता करतो. पण इतर वेळी ज्यावेळी आपण गुरुचरित्र पारायण करतो त्यावेळी 7व्याच दिवशी त्याची सांगता करायची असते. तर 7व्या दिवशी तुम्हाला पुरणवरणाचा नैवेद्य करायचा आहे. पोळी जे काही आपण सणासुदीला करतो ते पुरणपोळी, जे काही आपण गोडाचा नैवेद्य करायचा आहे, त्यापैकी 4 नैवेद्य तुम्हाला काढायचे आहेत. 4 नैवेद्य कशाचे, तर पहिला कुलदेवीचा, त्यानंतर ग्रंथाचा, एक स्वामींना आणि एक गाईला, असे 4 प्रकार, 4 नैवेद्य तुम्हाला 4 ताटं म्हणजे नैवेद्याची करायचे आहेत. तर जो काही ग्रंथाचा गाईचा नैवेद्य आहे तो तुम्हाला गाईला खाऊ घालायचा आहे. स्वामी आणि जे कुलदेवी जे काही उरलेले 3 नैवेद्य आहेत ते कुलदेवीला आणि आपल्या महाराजांना ग्रंथाला दाखवून झाल्यानंतर तुम्हाला ते तिन्ही नैवेद्य आपल्या घरातील लोकांसोबत वाटून खायचे आहेत. चुकूनही ते वेस्ट करायचे नाहीत किंवा इतर लोकांना म्हणजे बाहेरच्या लोकांना प्रसाद म्हणून आपण देतो पण नाही, ते नैवेद्य जे आहेत ते घरातील लोकांनीच तुम्ही खायचे आहेत. आता उद्यापन करायचं म्हणजे काय करायचं, शेवटच्या दिवशी पण अशीच सेवा करायची पण नैवेद्य थोडा वेगळा करायचा, म्हणजे गोड करायचा, पुरणपोळी वगैरे जे काही आपण बनवतो, पापड भजी हे सगळं करायचं. तुम्ही त्याचसोबत म्हणजे आपलं जे काही कांदा लसूण घालायचा नाही. आणि हो, 7 दिवस तुम्हाला कांदा लसूण पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. हा सुद्धा सगळ्यात महत्त्वाचा नियम आहे. बिना कांदा लसणाचंच तुम्हाला खायचं आहे 7 दिवस. जी पण भाजी कराल त्यात कांदा लसूण अजिबात घालायचा नाही. ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. म्हणून म्हणते व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. कधीकधी काही गोष्टी थोड्या म्हणजे सांगता सांगता राहून जातात. तर कांदा लसूण पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. शेवटच्या दिवशी पण नैवेद्यामध्ये तुम्हाला कांदा लसूण घालता येणार नाही. विरहित कांदा लसूण तुम्हाला सगळा नैवेद्य करायचा आहे. गाईचा नैवेद्य गाईला खाऊ घालायचा आहे आणि उरलेले 3 नैवेद्य आहेत ते दाखवून झाल्यानंतर तुम्हाला तुमच्याच घरातल्या लोकांनी ते खाऊन टाकायचे आहेत, म्हणजे प्रसाद म्हणून. वेस्ट अजिबात करायचं नाही. आता उद्यापन च्या दिवशी पण म्हणजे हे झालं, आता उद्यापनाच्या दिवशी पण तुमची आरती वगैरे झाली, थोडंसं रांगोळी वगैरे काढून उद्यापनाच्या दिवशी आपण थोडीशी सजावट करायची, फुलं वगैरे. त्यानंतर तुम्हाला जोडपं जेवू घालायचं आहे. आता जो तुम्ही स्वयंपाक केला आहे ना तेच त्या जोडप्याला घालायचं, जोडप्याला बोलवायचं. तुम्हाला जर जोडपं नाही मिळालं पण जोडपंसुद्धा असं बोलवायचं की त्याच्या मनामध्ये भक्तिभाव असला पाहिजे, त्यांच्या मनातसुद्धा स्वामींविषयी देवाविषयी आगतिक असले पाहिजे, ते सुद्धा देवाचे करणारे असले पाहिजेत. अशा जोडप्याला तुम्ही बोलवायचं आहे. जर जोडपं तुम्हाला नाही मिळालं तर तुम्ही ब्राह्मणाला शिदा देऊ शकता. शिद्यामध्ये जे काही आपण देतो, डाळ, गूळ, तांदूळ हे काही असतं ते सगळं ब्राह्मणाला शिदा द्यायचा आहे. अशा प्रकारे पण उद्यापन करू शकता. आता ब्राह्मण जोडपंसुद्धा तुम्ही बोलवू शकता किंवा जे तुमच्या जवळपासचे आहेत नातेवाईक त्यापैकीसुद्धा तुम्ही एखादं जोडपं बोलवू शकता. त्या जोडप्याला बोलावून त्यांचा मानसन्मान करायचा आहे. म्हणजे जी काही स्त्री आहे तिची जी ओटी जेवून जी म्हणजे जेवल्यानंतर ओटी भरायची आहे, त्या दादांचासुद्धा मानसन्मान करायचा आहे टॉवेल टोपी वगैरे देऊन. हे तुम्हाला जर शक्य असेल तर करा, नसेल तर काही हरकत नाही. फक्त जोडपं जेवू घातलं तरी चालेल, फक्त त्या स्त्रीला ओटी घातली तरी चालेल हळद कुंकू लावून. तर अशा प्रकारे तुम्हाला हे उद्यापन करायचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या मनामध्ये श्रद्धा ठेवा. बरेच जण गुरुचरित्र पारायण करतेवेळी खूप भीतात, आता माझं पारायण पूर्ण होईल की नाही, कारण हे पारायण करताना मध्येच उठा म्हणजे मध्येच ते थांबवून चालत नाही, मध्येच काही येता कामा नये. बघा, आपल्या मनातला भक्तिभाव ज्यावेळी म्हणजे चांगला असतो, म्हणजे निस्वार्थीपणाने ज्यावेळी आपण सेवा करतो ना, त्यावेळी नक्कीच महाराज कोणतीही आडकाठीमध्ये आणत नाहीत, निर्विघ्नपणे. आणि आपण सकारात्मक विचारच करायचा माझं. आणि कधी तुमचे 7 दिवस संपतील ना तुम्हाला कळणार पण नाही, इतकी म्हणजे या गुरुचरित्र पारायणामध्ये ताकद आहे. आणि गुरुचरित्र पारायण करताना खूप तुम्हाला अडचणी पण येणार आहेत, कारण वेळोवेळी दत्त महाराज आपली परीक्षा घेत असतात. बऱ्याच वेळा तुमची चिडचिड होऊ शकते आणि कंटाळा येऊ शकते, पण चिडचिड करून घ्यायची नाही, कंटाळा येऊ द्यायचा नाही. छानपैकी आपलं पारायण पूर्ण करायचं. शक्यतो सकाळच्या वेळी तुम्ही ब्रह्ममुहूर्तापासून ते संध्याकाळी 4 वाजेपर्यंत तुम्ही कधीही सेवा करू शकता. फक्त 12 ते 12:30 म्हणजे दुपारी 12 ते 12:30 या वेळेत कधीही सेवा करायची नाही, कारण यावेळी दत्त महाराजांच्या भिक्षेची वेळ असते, म्हणून या वेळेत ही सेवा करू नका. शक्यतो ब्रह्ममुहूर्तावर तुम्ही गुरुचरित्राच्या पारायणाची सेवा करा, कारण साक्षात देवसुद्धा त्यावेळी पृथ्वीवरती आलेले असतात आणि त्यांच्या साक्षीने तुम्ही ही सेवा कराल, त्याचं दुप्पट फळ तुम्हाला मिळेल. म्हणून ब्रह्ममुहूर्तावर केलेली सेवा लवकर आपल्याला अनुभव देऊन जाते. तर अशा प्रकारे तुम्हाला गुरुचरित्र पारायण तुम्ही करायचं आहे. अजूनही काही तुमच्या शंका असतील तर नक्कीच विचारा कमेंटमध्ये, मी नक्की रिप्लाय करेन. तर चला आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. खूप मोठा व्हिडिओ झालेला आहे, पण मी सगळी माहिती तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, अगदी एकही काही ठेवलेलं नाही. तर चला आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तर आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं स्वामींची सेवा करत राहा. श्री स्वामी समर्थ.